हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज सकाळी सकाळी मी कपडे धुवून टाकले. तसे मी रोजच सकाळी लवकर धुते कपडे आणि आता वातावरण पण असं पावसाचं असतं ना, मग खालीच कपडे वाळत टाकावे लागतात मला. आता सध्याचं वातावरण बघता तर 9, 9:30पर्यंत तर ऊनच नाही येत आणि दिवसभर पण जास्त ऊन नाही राहत. आता इथे करते मी नाश्त्याची तयारी. नाश्त्यामध्ये मी आज बटाट्याची भाजी बनवते. त्यासाठी मी बटाट्याची साल काढून आणि बारीक चिरून घेतले बटाटे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून जिरं मोहरी टाकली. त्यानंतर बारीक चिरलेले 2 कांदे टाकले, टोमॅटो टाकलं, लाल तिखट, हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं. त्यानंतर चिरून ठेवलेले बटाटे टाकले. बटाटे व्यवस्थित परतून घेतले आपल्या मसाल्यामध्ये आणि बटाटे शिजण्यापुरतंच पाणी टाकलं. सुकी भाजी करायची होती मला ना, म्हणून जास्त पाणी नाही टाकलं. आणि मी भाज्यांमध्ये काही जास्त मसाल्यांचा वापर नाही करत, एकदम साध्या सिंपल अशा भाज्या असतात माझ्या. कधीतरी वाटलं तर मग मसाल्याची भाजी बनवते, नाहीतर मग जास्त मसाल्याच्या भाज्या पण नाही बनवत मी. आता मी इथे घेतले डोसे बनवायला. इडलीचं पीठ उरलेलं होतं ना थोडंसं, त्यामध्येच थोडंसं पाणी टाकलं आणि बॅटर असं पातळ करून घेतलं आणि डोसे बनवून घेतले. डोसे मस्त असे खरपूस भाजून घेतले. इथे बघू शकता बटाट्याची भाजी, डोसे आणि बनवलेला लाडू एक नाश्त्यासाठी. आता आदूला हेच मी टिफिनला पण देते, कारण तिच्या आवडीचा नाश्ता आहे ना, मग ती हेच घेऊन जाते टिफिनला पण जर कधी केलं तर. आता इथे संध्याकाळच्या वेळेला मी सर्व भाजीपाला घेऊन आले होते. 4 वाजताच मी भाजी आणायला गेले होते मार्केटला. त्यानंतर भाजी घेऊन आल्यानंतर ती एका पाटीमध्ये काढून घेते, व्यवस्थित साफ करून ठेवते मी भाज्या. भाज्या आणल्या ना लगेच साफ करून ठेवल्या ना मग जास्त काही आपल्यालाच त्रास होत नाही नंतर. आणि आणून तशाच फ्रीजमध्ये ठेवायच्या, म्हणजे फ्रीजमध्ये पण खूप गर्दी होते, मग आणून लगेच साफ करून घेते मी भाज्या. आणि आता तर भाजीपाला पण एवढा काही महाग नाही, स्वस्त झालेला आहे भाजीपाला. फक्त फळभाज्या तेवढा महाग आहे अजून. मी इथे 1 किलो गाजर पण घेऊन आले. आता गाजरचा सीझन चालू आहे तर भरपूर गाजर पण येतात बाजारात विकायला.
आता मी इथे कोथिंबीर आणि पालक सगळं निवडून ठेवलं होतं आणि इथे आदू पण आली, 5:30चं टायमिंग होतं हे. आदू आल्यानंतर मी लगेच तिला चाळणी आणायला सांगितली घरातून, तर ती थोडीशी चिडचिड करते, म्हणते की मी आल्यानंतर लगेच मला काम सांगते. आदू स्कूलमधून यायच्या आधी मी बाजारातून जाऊन आले, कारण तिला नाही यायला आवडत, कारण बाजारच्या दिवशी खूप गर्दी असते बाजारामध्ये, मग तिला गर्दीमध्ये जास्त आवडत नाही.
म्हणून.
त्यामुळे मी जरा घाईघाईमध्येच बाजार घेऊन आले आणि थोडासा बाकी पण राहिला माझा बाजार घ्यायचा, पण ती यायच्या आधी मला घरी यायचं होतं ना, त्यासाठी मी थोडासाच भाजीपाला आणला. आदू रोज मला स्कूलवरून आली ना तर मग सांगत असते स्कूलमध्ये आज काय झालं, कोण काय बोललं, सर्व ती सांगत असते. आणि इथे तिची आता कॉमेडी चालू आहे, बघू शकता, सांगते स्कूलमधलंच सांगते ती.
म्हणजे मी असं केलं ना, असं तू कर असं असं, आणि मग असं कर.
आता मी सर्व भाजीपाला निवडलेला सर्व फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून देते. त्यानंतर मी इथे चहा ठेवलेला आहे. आता थंडीचे दिवस असल्यामुळे चहा पण प्यायला जरा बरं वाटतं. इथे आदूला दुधामध्ये चोकोच पण खायला देते, कारण स्कूलमधून आली ना तर थोडीफार भूक लागते तिला, असं काहीतरी खायला पाहिजे असतं थोडंफार. तसं ती दूध प्यायला पण कधी कधी असं कंटाळा करते ना, मग असं काही दिलं ना दुधामध्ये तर मग आवडीने खाते पण ती. चहा वगैरे घेतल्यानंतर इथे मी स्वयंपाकाला लागले. थोडंसं खोबरं भाजले मी आणि लसूण टाकलं त्यामध्ये आणि कोथिंबीर, बस एवढंच वाटलं आणि थोडेसे शेंगदाणे. मला वांग्याचं कालवण बनवायचं होतं ना, त्यासाठी वाटण बनवून घेतलं. आता वांगे बटाटे मी चिरून घेतलेले होते पहिलेच, ते तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतले आणि मसाला टाकून मस्त कालवण बनवून घेतलं. त्यानंतर इथे तांदळाच्या भाकरी बनवल्या मी. इथे बघू शकता मस्त असं वांग बटाट्याचं कालवण आणि मुगाची खिचडी बनवली होती आज जेवणामध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना.